News Ahilyanagar चोवीस तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
अहिल्यानगरमध्ये गोरक्षकांच्या ताफ्यात बोलेरो गाडी दाखल. गोतस्करांच्या कारवाईला रोखण्यासाठी अहिल्यानगर शहरातील गोरक्षक सज्ज. अहिल्यानगरमधील गोरक्षकांच्या ताफ्यात आज अकरा ऑगस्ट रोजी बोलेरो गाडी दाखल झाली आहे. गोसेवा संघाच्या प्रदेशाध्यक्ष मिलिंद एकबोटे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि गौतम कराळे तसेच संजय अढोळ यांच्या प्रयत्नातून ही गाडी प्रदान करण्यात आली आहे. या सोहळ्यास विविध मान्यवर आणि गोरक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बोलेरोमुळे गोतस्करांचा मागोवा घेणं आता अधिक वेगवान होणार असून गोहत्यामुक्त महाराष्ट्रासाठी विविध उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
गाव तिथे वार्ताहर. महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात वार्ताहर पत्रकार आणि जाहिरातदार नेमणे आहे. न्यूज अहिल्यानगर चोवीस तास या लोकप्रिय दैनिक वृत्तपत्राकरता महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्हा, तालुका, शहर आणि ग्रामीण भागात प्रतिनिधी नेमणे आहे. इच्छुकांनी त्वरित संपर्क साधावा. सत्याहत्तर वीस सत्याऐंशी सत्त्याण्णव सत्त्याण्णव.